नजरेतच.
नजरेतच असेल.
नजरेतच. तुम्ही केमिकल सायन्स केलं, नाही?
नो, हा, chemistry and B S C.
B S
Chemistry केलं. अच्छा, केमिस्ट्री केलं आणि पण तुम्ही मात्र पॉलिटिकल सायन्स केलं through.
मी हा M A Political science.
तुम्हाला आधीपासून माहिती होतं का आदितीजी की राजकारणातच यायचंय?
नाही, ऍक्च्युली मला हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्सची सुरुवातीपासून खूप आवड होती. ओल्ड आणि हेरिटेज आर्किटेक्चरची खूप आवड होती, इव्हन सायकोलॉजी आणि you know psychology science. पण जेव्हा आमचं अंडर ग्रॅज्युएशन दोघांचं, म्हणजे बारावी पर्यंतचं माझं शिक्षण तिथे झालं, गावाला झालं, भाईचं तर ग्रॅज्युएशन पण तिथे झालं. In fact he was more insisting की मी गावालाच ग्रॅज्युएशन केलंय, निदान आधी तिला मुंबईला जाऊन ग्रॅज्युएशन करू दे.
हं, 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 हं.
म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा हे खूप मोठा होता.
हं, हं.
नाही तर वडील म्हटले असते की तू पण ग्रॅज्युएशन गावामध्येच पूर्ण कर.
हं, हं.
सो जेव्हा मी आली तेव्हा जय हिंद कॉलेजमध्ये आणि मग तिथे हे सब्जेक्ट्स निवडले.
हं, हं.
अँड then I decided की त्याच्यामध्ये मला खूप, म्हणजे टू बी व्हेरी ऑनेस्ट, पहिलं एक वर्ष मुंबईत आल्यानंतर थोडं स्ट्रगलिंगमध्ये गेलं, कारण एक न्यूनगंड असतो, एक इन्फिरियर कॉम्प्लेक्स असते, कारण लहानपणापासून आपण गावात राहिलेलो असतो, तिथल्या
हं, हं. हं, हं.
कम्फर्ट झोनच्या बाहेर कधी आलो नव्हतो.
कम्फर्ट झोनच्या बाहेर आलेलो नसतो.
अच्छा, म्हणजे तुम्हालाही असं वाटलं म्हणजे अ, अ, वडील ज्यांचे मंत्री वगैरे राहिले आहेत त्यांनाही हा न्यूनगंड.
Of course of course of course of course कारण आम्ही लहानपणापासून तिथे राहिलेलो होतो.
हं.
भले तिकडे इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये असलो तरी त्या म्हणजे तिथल्या इंग्लिश मिडियम स्कूल आणि तुमच्या मुंबईतल्या सीबीएसई इंटरनॅशनल बोर्डमध्ये खूप फरक असतो. तिथे एक प्रिमाइसमध्ये आपण असतो, सगळ्यांना माहिती असतं की आम्ही आमदार किंवा you know म्हणजे तो स्कूलमध्ये ऑब्व्हियसली ते डिस्क्रिमिनेशन किंवा प्रिव्हिलेज नव्हतं, पण तरी सुद्धा तो एक फरक असतो ना आपण की त्या मग ज्यावेळेला मुंबईमध्ये आली त्यावेळेला सहा आठ महिने एक वर्ष थोडं त्या ह्याच्यामध्ये गेलं, तो फ्रेंड सर्कल तयार करणं.
हं. हं, हं.
आणि फॉर्च्युनेटली आमच्या दोघ म्हणजे आई वडिलांनी दोघांनाही, मला आठवते पप्पा कॅबिनेट मंत्री पण असताना आम्ही दोघं एस टीने प्रवास करायचो स्कूल आणि कॉलेजपर्यंत,
होय,
हं, हं.
किंवा त्याच्यानंतर आम्ही टमटम रिक्षाने प्रवास.
म्हणजे टमटमने सुद्धा प्रवास केला, एस टीने सुद्धा केला.
हा, इकडे आल्यानंतर पण बेस्टनी मी ती एकशे सात नंबरची बस तिथे तीन बत्ती नाक्यावरून घेऊन I used to come to Jai Hind College.
हं, हं. हां, हां.
So मग त्यावेळेला असं ते दोन्ही सब्जेक्ट्सबद्दल अजून हे झालं, पॉलिटिकल सायन्स आणि हिस्ट्री.
हं, हं.
कालांतराने मला ऑफकोर्स रिअलाइज झालं की बुक्समधलं पॉलिटिकल सायन्स आणि ऍक्च्युअल पॉलिटिकल <laughs> वेगळा आहे, जमीन
<laughs> ते जमीन आसमानचा फरक आहे.
खूप फरक आहे.
आसमानाचा फरक आहे. पण मग तसं झालं. पण त्यावेळेला असं कधी इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये येऊ असा कधी त्याही वेळेला काही असा विषय नव्हता, आणि वडिलांचाही तसा काही फार म्हणजे असं हे नव्हतं.
हं, हं. मग असं काय घडलं, म्हणजे तुमच्या बरोबर काय घडलं जेव्हा तुम्ही इथे अ, आमदार झालात आणि तुम्ही राजकारणात आलात, काय कारणं होती?
मी तर तसं बघायला गेलं तर दोन हजार नऊला म्हणजे आधीचे सुद्धा इलेक्शन्स पप्पांचे बॅकग्राऊंडला राहून बऱ्याचशा केल्या गोष्टी केल्या, फ्रंटला नव्हतो. दोन हजार नऊला थेटपणाने मतदारसंघात काही भाग सांभाळला आणि तिथून मग Shrivardhan मतदारसंघ पूर्णपणाने सांभाळला. पण माझ्या आधी हिची राजकीय एंट्री झाली, निवडणुकीतली एंट्री हिची पहिली झाली
हां, हां.
इलेक्टोरल
इलेक्टोरल दोन हजार सतरा साली
हं, हं.
सतरामध्ये
हं, हं.
ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस मग हिला त्या ठिकाणी संधी मिळाली. म्हटलं चला
आम्ही साधारणपणे दोन हजार नऊ मध्ये जास्ती, म्हणजे त्याचं ऑब्व्हियसली तो पाच वर्ष मोठा असल्यामुळे दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये पण तो सक्रिय होता. एक तर मला पप्पांची निवडणूक आठवते की तुझी दहावी का बारावी होती आणि तेव्हा ती निवडणूक होती. आणि दोन हजार नऊ मध्ये मी सुद्धा म्हणजे पप्पांचा डिलिमिटेशन झालं होतं त्यावेळेला, नव्याने मतदारसंघ तयार झाले होते, पाच तालुक्यांचा तो मतदारसंघ तयार झाला होता.
हां.
तो त्यावेळेला मी Shrivardhan मसळ्यामध्ये, भाई काही तीन चार तालुक्यांमध्ये, आणि फॉर्च्युनेटली तेच पॅटर्न हे पुढच्या सुद्धा आमच्या सगळ्या इलेक्शनमध्ये राहिलं.
राहिलं.
हं, हं.
म्हणजे आम्ही आजही पप्पांच्या इलेक्शनमध्ये किंवा आमच्या इलेक्शन म्हणजे कुठल्याही ह्याच्यात काम करत असताना आम्ही प्रत्येक जण एक एक आमचा जो भाग असतो त्याचा आम्ही तिथे कॉन्सन्ट्रेट करतो, रॅदर देन सगळीकडे म्हणजे नो मग ते
हं, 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 हं.
सगळेजण सगळीकडे जाण्यापेक्षा
सगळीकडे जाण्यापेक्षा आम्ही त्यातही एक एक विशिष्ट भागामध्ये म्हणजे ते
हं.
when we have the numbers on our side then मग त्याचं व्यवस्थित डिप्लॉयमेंट
पप्पा.
बरोबर, बरोबर.
ते म्हणजे प्रत्येकाने जबाबदारीने त्यावेळेस घेतलं स्वाभाविकच.
हं, हं. हं, हं.
आणि मग जिल्हा परिषदेला पहिल्यांदा सतरामध्ये मी कंटेस्ट केलं.
हं.
त्याच्या आधी दोन हजार अकरा बारामध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना झाली, मग तेव्हा कोकण विभागाची संघटक म्हणून काम केलं.
हं, हं. पण तोपर्यंत ठरलं होतं की आपण राजकारणात जायचं.
हा, पण तिथपर्यंतही म्हणजे तसं बघायला गेलं तर दोन हजार नऊ पासून दोन हजार सतराला पहिली इलेक्शन कंटेस्ट करणं हा साधारणपणे नऊ दहा वर्षाचा कालावधी होता.
हं, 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 हं. हं, हं.
तिथपर्यंतही इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये आपण येऊ, निवडणुकीच्या राजकारणामध्ये, असं काही म्हणजे एंड मोमेंट पर्यंत असं काही नव्हतं.
हं. हं, हं.
कारण मम्मीचा विरोध होता,
हा, आमच्या आईचं फार,
अच्छा, का बरं?
मम्मीचा कायम विरोध होता,
कारण तिने आजोबांना वडिलांचं हे असं इतक्या ह्यांनी बघितलं होतं.
हं, हं.
कारण फॅमिली सारखे डिस्टर्ब होते, कारण तुम्ही घरात नसता, मग मी एकटीच घरी, मग तुम्ही सगळे जाता त्याच्यात गेलात तर मग मी मीच सगळं बघायचं का. पण then luckily मी मग ती असेल, स्नेहा असेल म्हणजे माय वाईफ असेल, त्या दोघींनी व्यवस्थित सगळं अजून
आणि मोर दॅन एव्हरीथिंग एल्स तिला असं वाटायचं की तिला माहिती आहे की तिने म्हणजे स्वतःच्या पतीला म्हणजे वडिलांना आणि सासऱ्यांना दोघांनाही पॉलिटिक्समध्ये बघितलेलं होतं.
हं, हं.
ती कमिटमेंट. परत तसं बघायला गेलं तर थँकलेस फील्ड आहे.
हं.
<laughs>
हो, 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 हो. हां.
आणि म्हणजे डेली बेसिसवर चालू असणार हे, त्याच्यात लाईफ किती जगायला मिळते हे म्हणजे सगळ्या गोष्टी तिने बघितल्या होत्या.
हं. हं, हं.
म्हणजे मला आठवतंय की आम्ही लहान असताना म्हणजे आमची शाळेची पुस्तकं आणण्यापासून बाकी सगळ्या गोष्टी आजी आणि मम्मा करायची.
हं, हं, हं.
सो रेअरातला रेअर ओकेशन आहे की आम्हाला असं आठवतंय.
म्हणजे आमचे व्हेकेशन्स म्हणजे काय, तर दरवर्षी गणपती आटपले
खेडले
हं.
की दगडूशेठ, दुसऱ्या दिवशी मग तिथनं आटपलं की
हं.
मंडईचा गणपती आणि
तुळजापूर, पंढरपूर करायचं आणि घरी यायचं. This was our
ritual
अच्छा, म्हणजे Vacation.
vacation.
Vacation, आमचं
अच्छा.
<laughs> म्हणजे असं
वेकेशन.
हां.
म्हणजे at the age of fifteen I guess first time nineteen ninety फाईव्हमध्ये if I am not
हां.
हो,
wrong
हां.
नेपाळ.
पहिल्यांदा आम्ही फ्लाईटमध्ये बसलो
अच्छा.
हा, Nepal, Nepal.
and we went to Nepal.
हं, हं.
Nepal was our first trip. आणि त्यावेळेस मग माउंट एव्हरेस्ट दाखवला, मग पशुपतीनाथजींना
हं.
हो,
आपण
हं, हं.
पशुपतीनाथ
हं, हं.
गेलो.
हं.
म्हणजे that was our first तसं ट्रिप.
अच्छा,
हा,
आणि आज आमची मुलं तर वर्ष दीड वर्षातच विमानात बसतात, म्हणजे तो the
अच्छा.
so तो
हां, हां.
ट्रान्झिशन पिरियड सुद्धा.
भरपूर बदल.
आणि म्हणजे आम्हाला आमची पहिली फ्लाईट अजून एवढ्या ह्याच्याने आठवते नो, म्हणजे ते तेवढं त्यावेळेला स्पेशल ओकेशन होतं.
हं, हं.
मे महिन्यात तर आम्ही म्हणजे रुटीन मामाच्या घरी जायचं, मामाच्या घरी पंधरा वीस दिवस, आमच्या इथे सगळे कझिन्स वगैरे यायचे, आमचे आत्या आणि हे सगळं, तर त्या सगळ्या हे असायच्या.
हं, हं.
पण राजकारणात पडायच्या आधी मम्मीचं खूप हे होतं की दोन्ही मुलांना, म्हणजे ते आम्हाला शेवटपर्यंत अशी सांगायची, बघा असं आहे, ह्या कमिटमेंट्स तुम्हाला करायला लागतील, असे ऍडजस्टमेंट करायला लागतील.
हं.
पण एकदा आम्ही दोघंही आलो तर तिने तेवढंच प्रोत्साहन आणि म्हणजे एनकरेजमेंट पण तेवढीच दिली.
हं.
म्हणजे आज आमचं कुठलंही इलेक्शन असेल तर आम्ही जेवढं टेन्स्ड असतो त्याच्यापेक्षा डबल टेन्स ती असते.
अच्छा, अच्छा.
<laughs>